शिरोळ नगरपरिषद शिरोळ तालुका पुरोगामी मंच व अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या वतीनं लोकप्रबोधनपर चळवळीची गाणी आणि जादूटोणाविरोधी प्रयोग सादर करून नूतन दोन हजार चोवीस वर्षाचं स्वागत करण्यात आलं. यावेळी नववर्षाचं स्वागत दूध पिऊन, विवेकाने, आनंदाने व विज्ञानाच्या प्रकाशाने करून महामानवाच्या विचारांचा जागर करूया असा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला. शिरोळ येथील छत्रपती शिवाजी चौक येथे रविवारी रात्री नूतन वर्षारंभ निमित्तानं द दुधाचा नाही दारूचा हा प्रबोधनपर कार्यक्रम झाला. पुरोगामी कार्यकर्ते शांताराम कांबळे यांच्या हस्ते लोकराजा शाहूराजा यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादनानं कार्यक्रमास प्रारंभ झाला. नगरपरिषदेचे मुख्याधिकारी निशिकांत प्रचंडराव यांनी स्वागत करून या उपक्रमाचा उद्देश सांगितला. यावेळी एकपात्री नाट्यछटा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल जयश्री पाटील यांच्यासह कलाकार व कार्यकर्त्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी पुरोगामी कार्यकर्ते रफिक पटेल व बाबासाहेब नदाफ यांनी सामाजिक विषमता याविषयी चळवळीची प्रबोधर प्रबोधनपर गाणी सादर करून छत्रपती शिवरायांच्या विवेकवादी विचारानं वाटचाल करावी, समाजात सामाजिक ऐक्य व सलोखा निर्माण करावा असा उपदेश गायनातून स्पष्ट केला. अनिसचे कार्यकर्ते दिगंबर कांबळे व सचेतन बनसोडे यांनी चमत्काराची दुनिया प्रयोगाच्या माध्यमातून सरत्या वर्षाबरोबर अंधश्रद्धा दूर करून विज्ञानाच्या प्रकाशाने नववर्षाचं स्वागत करावं असं आवाहन केलं. या कार्यक्रमास जयश्री पाटील, चैताली मगदुम, सुवर्णा पाटील, जयश्री खटपटे, पृथ्वीराज सिंह यादव, सुभाष माळी, रावसाहेब पाटील मलिकवाडे, सूरज कांबळे, अशोक कांबळे, शिवाजी कांबळे, मारुती कोळी, चंद्रकांत भाट, मदन गावडे, अविनाश सूर्यवंशी, संदीप इंगळे, बंडू उरुणकर, प्राध्यापक प्रकाश मेटकरी, अनिल पाटील, सचिन कोरोचीकर, शक्तिजित गुरव आदी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पुरोगामी चळवळीचे कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, खंडेराव हेरवाडे, डॉक्टर दगडू माने, रोहित कांबळे यांच्यासह नगरपालिका कर्मचारी यांचं सहकार्य लाभलं. शिरोळ प्रतिनिधी, मराठी S news.